देवा, झाली का त्या दोघांना वर पोहोचवण्याची सगळी तयारी?
जी मालक बोला. होय, पण मला एक सांगा, त्या दोघांना इथंच मारायचं की कुठं बाहेर?
काय? अरे हो देवा, हा प्रश्न मला सुद्धा पडतो, कारण त्यांना जर इथं मारलं तर ते दोघे आरडाओरड करतील आणि त्यांची आरडाओरड ऐकून जर लोक गोळा झाले तर आपला प्लान फेल, म्हणजे सगळं मुसळ केऱ्यात जाईल. त्याच्यापेक्षा हा त्याच्यापेक्षा आपण असं करूया, त्यांना त्यांच्याच फायद्याची थाप मारून इथून कुठेतरी दूर घेऊन जाऊ आणि दूर गेल्यानंतर रस्त्यानं जाता जाता त्यांना आपल्याच गाडीखाली चिरडून टाकायचं.
काय?
म्हणजे हा खून होणार नाही देवा, हा होईल अपघात, ऍक्सिडेंट. आणि मग स्पॉट इन्क्वायरी करायला आपले इन्स्पेक्टर दया आहेतच.
आणि इन्स्पेक्टर साहेब असल्यानंतर तुम्हाला घाबरायचं काही कारणच नाही ना सर.
बरोबर, अगदी बरोबर बोललास. पण आता हा प्लान असाच ठेवायचा की याच्यात काही बदल करायचा हे सांगण्यासाठी इन्स्पेक्टर दया इथे येणार होते, पण आले का नाही दया? तर मला सांगा इन्स्पेक्टर साहेब, हा प्लान असाच ठेवायचा की याच्यात काही बदल आहे?
आता कालचा प्लॅन कॅन्सल. आता प्लॅन नंबर दोन. आणि प्लॅन नंबर दोन असा आहे की हा देवा त्या म्हातारीला घरी सोडतो म्हणून बाहेर जाईल आणि बाहेर जाता जाता रस्त्यातच तिच्याच साडीने तिचा गळा आवडेल आणि एकदा का ती संपली की तिची ती डेड बॉडी सरळ नेऊन टाकायची त्या संतोषच्या घराजवळ आणि तिथूनच पोलीस स्टेशनला एक कॉल करायचा. आणि एकदा का एफ आय आर दर्ज झाली की ती केस मी अगदी व्यवस्थित
ते ठीक आहे, पण ते तात्यासाहेब हायकोर्टात अपील करायला उतावीळ झाले, त्यांचं काय करायचं?
त्याच्या सांगतो ना, तिथून सरळ मी इथे आणि इथे आलो की माझ्या बंदुकीतील गोळ्या सरळ सरळ तात्यावर झाले, कारण सगळ्यांना माहिती आहे की माझी बंदूक कोणी नेली आहे. मग फसणार कोण?
Yes inspector, excellent plan, excellent plan. बिलकुल असंच करायचं. म्हणजे आता हा फायनल टच, याच्यात काही बदल होणार नाही.
फायनल टच, काही बदल होणार नाही.
ओके.
पोस्टमॅन, पोस्टमॅन,
काय रे, कुणाचं अरे पत्र? काय झालं?
ते बांधून ठेवा.
कुणाला बांधायचं?
तुम्हीच तर म्हणे कोणाचा आहे कुत्र.
कुत्र नाही, पत्र म्हटलं, पत्र.
एअरपोर्टच दिसतोय.
बरोबर बोलले साहेब. ते पत्र वाटायला मला खूप हेलपाटे खावा लागतात.
देवा देवा ते पत्र पहा.
नाही नाही, मला नको.
काय नको?
मला म्हणताय तर घेऊन घेतो. काय चहा? तुम्ही तर म्हणले ना चहा.
चहा नाही म्हटले, कुणाचं पत्र आहे ते पहा म्हणले.
मग
भैरास का तू?
माझ्याबद्दल गैरसमज नका करू. हा, मी फक्त थोडासा बाहेर आहे, बाकी
अरे आम्ही पण तेच सांगतोय,
काय मागतोय?
आम्ही पण तेच सांगतोय.
जाऊ द्या हो साहेब, जाऊ द्या. ही केस आउट ऑफ ऑर्डर आहे. जाऊ
हा हा, मनी ऑर्डर नाही आहे, मनी ऑर्डर नाही आहे, पत्र आहे कोणाचं तरी.
हा देवा
तू निघ आता.
घ्या. तू नी जाता म्हणते. मी जर इथे निजलो तर बाकीचे पत्र कोण वाटेल?
अरे बाबा, तुला पत्र वाटायचे आहेत ना?
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
हे बघ आता तू इथून.
या बाबाचा हातो का?
अरे जा ना बाबा.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण आता तू,
या बाबाचा हातो का?
अरे निघ ना इथून.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे आता तू इथून.
या बाबाचा हातो का?
निघ.
या बाबाचा हातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
बरं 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 बाबा, तू तू आपल्याच कमाईचा खातोस, कुणाच्या बापाचा खात नाहीस. पण कृपा करून आता जा.
ठीक आहे, बघतो प्रयत्न करून.
काय
अरे काय काय?
हेच तर म्हणे कृपा करून गा आता, म्हणून मी गायचा प्रयत्न करत होतो. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण आता तू,
या बाबाचा हातो का? या बाबाचा हातो का?
अरे पण आता तू,
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा हातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
जातोस की देऊ का खाली?
साहेब, घरी माझी बायको आहे, तुमची कामवाली नेऊन मी काय करू?
अरे तिला घेऊन मसनात जा.
ठेसनात जा? ठेसनात जाऊन मी काय करू? ठेसनात अंधार किती असते, कोणी बायकोला घेऊन ठेसनात जाते का?
मालक आपल्याला वेडा बनवतोय.
पेढा, वा रे वा, पेढा. कशाबद्दल आहे पेढा?
अरे तुझ्यासारखा विग्रह अवतरला नाही त्या म्हणून.
लग्न? कोणाचं लग्न आहे? आणि लग्न आहे नुसते पेढे खाऊ घालता का? जेवाला तर जेवाला, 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 जेवाला तर जेवाला. तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
अरे पण आता तू,
या बाबाचा खातो का? या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
बरं बरं बाबा, देवा देवा याला जेवायला घाल आणि भरपूर गाऊ दे.
जाऊ दे. हा ठीक आहे.
हे बघ आता तू इथून.
तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही.
ठीक आहे ना?
या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. तुमच्यासारखा पण देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या बाबाचा खातो का?
ए, तिकडे कुठे चालला?
नाही नाही, मी काहीच नाही खाल्ला.
अरे तिकडे कुठे खाल्ला?
तिकडे कुठे चालला? मी तिकडे नाही चालला, मी इकडे चालला. येतो. हा पत्ता सांगू शकता का मला? मेपतपट्टी चेपलवान, अठान गल्ली, पठाण मोहल्ला, डोंगरगाव.
इथे साईडला बस स्टॉप आहे.
हा
बस स्टॉपच्या बाजूने रोड जातो. त्या रोडच्या साईडला छोटीशी झोपडी आहे.
खोपडी आहे. मेपतपट्टी चेपलवानची खोपडी आहे.
तसं नाही, तो साईडला रोड आहे, रोडच्या साईडला
रोड आहे, बार आहे,
बार आहे, बारच्या साईडला खोपडी आहे.
झोपडी आहे. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, जातो.
हे बघा, जातो इथून.
तुमच्या दोघांसारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या मामाचा का तुला? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या मामाचा का तुला? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. या मामाचा का तुला? तुमच्यासारखा देव माणूस मी आयुष्यात पाहिला नाही. तुमच्या मामाचा का तुला?
अरे जा ना बाबा.
या मामाचा का तुला?
वा, मुसलमान आहे की कोण आहे? अरे उलट बोललो तर सरळ समजतं, सरळ बोललो तर उलट समजतं.